वनसप्ताह निमित्ताने म्हाडाचे उपाध्यक्ष तथा मुख्य कार्यकारी अधिकारी संजीव जैस्वाल यांच्या आदेशाने व मार्गदर्शनाखाली संपूर्ण राज्यामध्ये म्हाडाच्या वतीने 2 लक्ष वृक्षांची लागवड करण्याचा संकल्प करण्यात आला आहे. याचाच एक भाग म्हणून सोलापूर जिल्ह्यात 21,000 वृक्ष लागवड केली जाणार आहे. याची सुरुवात रविवारी तीर्थक्षेत्र पंढरपूर येथील म्हाडाच्या साईटवर वृक्षारोपण करून करण्यात आली. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या संतांच्या शिकवणीनुसार झाड आणि वेली आपली सोबती आहेत. निसर्गातील सर्व घटक एकमेकांशी जोडलेले आहेत. ही संतांची शिकवण घेऊन पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी तीर्थक्षेत्र पंढरपूर येथील ITI college, जुना कासेगाव रोडलगत असलेल्या म्हाडाच्या साईटवर मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष नागेश भोसले, वामन बंदपट्टे, भाजपाचे भास्कर कसगावडे, मुख्य अभियंता सुनील ननवरे, सहाय्यक अभियंता मिलिंद आटकळे, सुमित उबाळे, सूरज आजनाळकर, विनोद कन्स्ट्रक्शन पुणे कंपनीचे कर्मचारी उपस्थित होते. यावेळी माध्यमांशी बोलताना म्हाडाचे मुख्य अभियंता सुनील ननवरे सांगितले की, सोलापूर जिल्ह्यातील दक्षिण तालुक्यातील कुंभारी येथे नगर नावाने प्रधानमंत्री आवास योजनेखाली 30,000 घरांची योजना म्हाडाच्या मार्फत राबवण्यात आली आहे. त्यातील 15,000 घरांच्या पहिल्या टप्प्यातील घरांचे लोकार्पण जानेवारी 2024 साली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले होते. त्या ठिकाणी 20,000 झाडांचे वृक्षारोपण करण्याची सुरुवात 20 जुलै 2025 रोजी म्हाडाचे उपाध्यक्ष तथा मुख्य कार्यकारी अधिकारी संजीव जैस्वाल यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात येणार असल्याची माहिती मुख्य अभियंता सुनील ननवरे यांनी दिली.
वाटलं माहिती आहे. मग कशाला मागवण्यात कशाला?
तथा उपाध्यक्ष श्री संजीव जयस्वाल सर यांच्या आदेशाने आणि यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या म्हाडाला 2 लाख वृक्ष लागवडीचं जे उद्दिष्ट आलेलं आहे, त्यापैकी पुणे
नाही, स्वतःहून घेतलंय आपण ते, आपल्या अध्यक्षांनी घेतलं स्वतः.
आपल्या म्हणजे म्हाडाचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी 2 लाख वृक्ष लागवडीचं जे उद्दिष्ट म्हाडासाठी घेतलेलं आहे, त्यापैकी सोलापूर उपविभागासाठी, पुणे मंडळाच्या अंतर्गत असणाऱ्या सोलापूर उपविभागासाठी जवळपास 21,000 झाडांचं उद्दिष्ट हे पुणे मंडळानं घेतलेलं आहे. त्यापैकी सोलापूर उपविभाग हे 21,000 झाडांचं उद्दिष्ट आज त्याची सुरुवात आपण पंढरपूरच्या ह्या आपल्या म्हाडाच्या साईटपासून करतोय. तरी मी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून श्री वामन तात्या बंदपट्टे सर यांना विनंती करतो की त्यांनी अध्यक्षस्थान
उपस्थित नाही येत
उपस्थित नाही आहेत सध्या, तरी ग्रहण करावं. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून श्री भास्कर कसगावडे सर, भाजपचे जिल्हा सरचिटणीस सर यांना मी विनंती करतो की त्यांनी स्थान ग्रहण करावं. त्याप्रमाणे श्री नागेश काका भोसले, माजी नगराध्यक्ष यांनाही विनंती करतो की त्यांनी आपलं स्थान ग्रहण करावं. त्यानंतर आमचे मंडळाचे प्राधिकरणाचे मुख्य अभियंता श्री ननवर सर यांनाही विनंती करतो आणि आजची कार्यक्रमाची सुरुवात आपण इथून करूया. महाराष्ट्र शासनाचे जे वृक्ष वनमहोत्सवाचं उद्दिष्ट आहे त्याचा उद्दिष्ट असं आहे की वृक्ष लागवड आणि वृक्ष लागवडातून सामाजिक किंवा आपण जे म्हणतो की बाबा जे काही ग्लोबल वॉर्मिंग वगैरे होत आहे ते कमी करणं आणि त्यातून आपल्या समाजातले जे लोक आहेत ते वृक्ष लागवडीशी जोडले जातील आणि समाजाचाही यामधून काही ना काही त्यातून समाजाचाही फायदा होईल. या सगळ्या गोष्टींसाठी जे वनमहोत्सवाची सुरुवात होते ते आज आपण सोलापूरच्या पंढरपूर येथील साईटपासून करतो आहोत. सर यांना विनंती करतो. त्यानंतर श्री भास्कर कसगावडे यांचा सत्कार आटकळे सर करतायत. त्यानंतर आमचे प्राधिकरणाचे मुख्य अभियंता श्री आटकळे सर यांचा सत्कार, त्यानंतर श्री अभिजित लोखंडे सर यांचा सत्कार सुमित उभाळे करतील.
ओ दादा थांबा जरा, 2 मिनिटं थांबा जरा.
इकडे इकडे इकडे.
हा हा हा, इकडे बघा.
आता इकडे बघा. ओके.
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 कोणाला बी विचार.
45 आहे काका.
नाही नाही, असं नसतं. या भास्करप्पा.
सर या.
धर, धर भास्करप्पा, धर. धर पुढे.
या साहेब, या की, या इथे. या पुढे.
हा, इकडे एकदा.
या या कंपनी आहे सगळे स्टॉप आहे की.
हाय हाय, भरपूर झाडं लावू जरा अजून अजून लावू.
ओके.
नमस्कार. म्हाडाचे उपाध्यक्ष तथा मुख्य कार्यकारी अधिकारी श्री संजय जयस्वाल सर यांनी एक सामाजिक बांधिलकी म्हणून महाराष्ट्र वनमहोत्सवाअंतर्गत 2 लाख झाडे लावण्याचं उद्दिष्ट घेतलेलं आहे. त्याच्या अनुषंगाने महाराष्ट्रात सगळीकडे सुरुवात झालेली आहे. या पंढरी नगरीमध्ये यात्रा आत्ताच नुकतीच संपलेली आहे आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून पंढरी नगरीतली आपली म्हाडाची जी साईट आहे तिथे वृक्षारोपणाची आज सुरुवात केलेली आहे. माजी नगराध्यक्ष श्री काका भोसले, अध्यक्ष श्री वामन तात्या बनपट्टे, भास्कर कसगवडे या मान्यवरांच्या हस्ते याची सुरुवात करण्यात आलेली आहे. सर्व पत्रकार बंधूंनाही आग्रह केला होता, त्यांनी उपस्थित राहून वृक्षारोपणाला हातभार लावला, सुरुवात केली, वृक्षारोपण केलं, याबद्दल त्यांचेही अभिनंदन. तसंच आता सांगण्यात विशेष म्हणजे पंढरपूरमध्ये आपण एक 1 BHK फ्लॅटची योजना म्हाडामार्फत करण्यात आलेली आहे. आता त्याची सुरुवात केलेलीच आहे विक्रीची आणि सध्या फर्स्ट कम फर्स्ट सर्व्हिस, म्हणजे जो प्रथम येईल त्यास प्राधान्य या तत्वावर आपण त्या घरांची विक्री करत आहे. जे काही फ्लॅट शिल्लक आहेत त्यापैकी घेण्याचा ऑप्शनसुद्धा आहे आणि त्याची किंमत अत्यंत वाजवी आहे, बाजारभावापेक्षा अत्यंत कमी आहे. पत्रकार बांधवांना ती किंमत सांगितल्यानंतर त्यांना आनंद झाला. आम्ही याचा प्रचार करू व लोकांपर्यंत माहिती पोचवू असं आश्वासन देण्यात आलं, त्याबद्दल त्यांचेही खूप खूप धन्यवाद. आणि सामाजिक बांधिलकी म्हणून हा जो म्हाडाचा उपक्रम आहे, जे उद्दिष्ट आमच्या अध्यक्षांनी उपाध्यक्षांनी घेतलेला आहे त्याच्यात आम्ही सगळेजण सपोर्ट करत आहोत आणि हे सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही हे उद्दिष्ट पूर्ण करणार आहोत. सोलापुरात रेनगरमध्ये 30,000 घरांचा प्रधानमंत्री आवास अंतर्गत योजनेचा प्रकल्प म्हाडाने पूर्ण केलेला आहे. त्याच्या पहिला टप्पा म्हणून 15,000 घराचं लोकार्पण माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते जानेवारी 24मध्येच करण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणीही जवळजवळ 20,000 झाडं लावण्याचं उद्दिष्ट आमचं आहे. त्याची सुरुवात 20 तारखेला माननीय उपाध्यक्ष साहेब, इतर मंत्रीगण किंवा इतर मान्यवर हे सगळे येऊन त्यांच्या हस्ते 20 तारखेला त्याची सुरुवात आपण करत आहोत. त्या सर्वांनाही त्या कार्यक्रमाला आपण सर्वांनी उपस्थित राहावं असं निमंत्रण आपल्याला देतो. धन्यवाद. या ठिकाणी या योजनेमध्ये एक साधारण 8 इमारती आपण उभ्या करत आहोत. प्रत्येक इमारत 7 मजल्याची आहे. प्रत्येक मजल्यावर 4 सदनिका आहेत. 1 BHK साधारण 398 स्क्वेअर फुटाचा कार्पेट आहे. टोटल 8 बिल्डिंगमध्ये 284, 224 सदनिका आपण इथं बांधत आहोत. तर गरजूंनी याचा लाभ घ्यावा. अत्यंत वाजवी किंमत आहे, पारदर्शक आहे, कुठलेही हिडन चार्जेस नसतात, एकदम ओपन असा सरकारी स्वच्छ पारदर्शक कारभार आहे. लाभ घ्यावा सर्वांनी याचा.
आज म्हाडा अंतर्गत देश महाराष्ट्रामध्ये 2 लाख वृक्ष लागवडीचं उद्दिष्ट म्हाडाच्या अध्यक्षांनी हे केलेलं आहे. त्याची सुरुवात म्हणून आज पंढरपूर येथे आज पंढरपूर नगरीतून वृक्ष लागवडीस सुरुवात करीत आहेत. त्याबद्दल म्हाडाच्या अध्यक्षांना, सर्व म्हाडाच्या टीमना मनापासून शुभेच्छा.
इतर ठिकाणी सुरुवात झालेलीच आहे, महाराष्ट्रात सगळीकडे सुरुवात झालेलीच आहे.
महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी सुरुवात झालेली आहे. त्याचा भाग म्हणून पंढरपूर येथून आज सुरुवात केलेली आहे.
मनोहर साहेब, तुम्ही या पुढे.
तुम्ही.